काका नाईट शिफ्टला गेल्यावर काकूनी लगेच दरवाजा आतून बंद केला आणि माझ्या बाजूला येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. काकू उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, काकू काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूंनी मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेल्या. किचनमध्ये एक टेबल तयार होता. मी तिला तिथे बसायला सांगितलं. ती एक पोज घेऊन त्यावर बसली. मग मी त्यांचे व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का दरवतोस? मग मी माझा नमस्कार मित्रांनो, मी विशाल. मित्रांनो, विश्वास ठेवा, कहाणी एवढी मनोरंजक आहे की तुमचं सर्व टेन्शन मी आज काढून टाकणार आणि माझ्या एक्सपिरियन्समधून तुम्ही भरपूर काही शिकाल. मित्रांनो, माझ्या घरच्या दुसऱ्या बाजूला एक पन्नास वर्ष वयाची एक सुंदर काकू राहत होती आणि तिचे नाव विमला होते. मी रोज जेव्हा जिममध्ये जात असतो तेव्हा माझी नजर तिला भिडते आणि मग आम्ही एकमेकाला एक हलकी स्माईल देत असतो. आमचं हे रोजचं काम होतं. आणि असेच एक दिवस विमला काकू माझ्या घरी आली तेव्हा मी बाथरूममध्ये अंघोळ करत होतो आणि माझ्या आईने तेव्हा दरवाजा उघडला होता आणि ती आतमध्ये आली होती. आणि मग माझी आई आणि ती या दोघी बसून गप्पा मारू लागल्या होत्या. मग मी काही वेळात अंघोळ करून टाकली आणि मग मला बहुतेक पंधरा वीस मिनिटे लागली असतील तयार व्हायला आणि मी बाहेर आलो. आता मी बाथरूममधून शॉर्ट पॅन्टमध्येच त्यांच्यासमोर आलो आणि मग आंटीने मला पाहिलं आणि ती एकदम चकित झाली होती आणि तिनं मला म्हणाली की विशाल, तुझी शरीरदृष्टी तर खूप भरलेली आहे आणि एकदम हिरोसारखे मसल्सवाले तुझे डोले शोले आहेत. मी तिचं असं बोलणं ऐकून तिच्याकडे पाहिलं आणि तिच्याकडे पाहून हसलो. आणि मग मला मम्मी म्हणाली की काकूला नमस्कार कर. तर मी तिचे पाय धरायला तिच्याकडे जाऊ लागलो आणि मी तिचे बाहेर पाय धरताच तिने माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला.
आणि जेव्हा मी उभा झालो तेव्हा काकूने मला गळाला लावले आणि ती म्हणाली की मुलांची जागा पायामध्ये नसते तर ती आईच्या मनामध्ये असते. आणि मग असं म्हणून तिनं मला तिच्या व्यक्तिमत्वाला लावून मिठी मारली. आणि मित्रांनो, माझ्या मनामध्ये तेव्हा काही पण वाईट विचार अजिबात नव्हते. मी तिची खूप इज्जत करत होतो आणि त्यामुळे मी तिच्या वर्तनावर काही जास्त लक्ष दिलं नाही. आणि मग तिनं काहीतरी बोलता बोलता मला सांगितलं की सर्वांना लग्नामध्ये यायचे आहे. मग मी तिला हे ऐकून विचारलं की कुणाचं लग्न आहे काकू? तेव्हा तिनं मला सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न आहे आणि तुम्हाला सर्वांना त्यामध्ये यायचं आहे. मित्रांनो, त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. तिच्या मुलीचं वय जास्त आहे आणि ती एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होती आणि तिचा मुलगा कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षामध्ये शिकत होता. मग आमच्याबरोबर थोडेफार बोलून काही वेळाने ती निघून गेली. आणि मग एक आठवड्यानंतर आमची सर्व घरचे लोक काकूच्या मुलीच्या लग्नासाठी तिच्या घरी गेले. मला आतापर्यंत हाच विचार डोक्यात होता की तिच्या मुलीच्या लग्नात ती मुलीपेक्षा भरीव आणि सुंदर दिसत होती. मला पाहून काकू लगेच माझ्याजवळ आली आणि तिने इतक्या पाहुण्यांच्या समोर पण माझ्याजवळ येऊन मला गळा भेट केली आणि त्यामुळे मला पुन्हा एक वेळा तिच्या मोठ्या आकाराचा आणि विचारांचा अनुभव करायला मिळाला होता. मित्रांनो, या दरम्यान मी तुम्हाला त्या काकूंचं नाव सांगायचं विसरलो. त्यांचं नाव होतं विमला. आणि इतर बाकी सर्वांची घे गळा भेट घेऊन मी मनातल्या मनात खूप खुश होतो. मग काही वेळाने सर्व लोक आतमध्ये गेले आणि मग आम्ही रात्रभर लग्नामध्ये खूप मजा केली. आणि मग सकाळी त्यांची लाडकी मुलगी रडत रडत आणि खूप दुःखी होऊन आणि सर्व लोकांना दुःखी करून तिच्या पतीच्या घरी निघून गेली. काकू तर त्या दिवशी खूप जास्त रडत होत्या आणि तिची हालत खूप वाईट झाली होती. खरंच लग्न झाल्यावर मुलगी जेव्हा आपलं घर सोडून नवऱ्याच्या घरी जाते तेव्हाच दुःख फक्त आई बाबा आणि ती मुलगी समजू शकते. कार्यक्रम आटवून आम्ही घरी आलो. मग दोन दिवसांनी ती मुलगी परत आली होती. ती बहुतेक एक महिना तिच्या आईच्या घरी राहिली, म्हणजेच विमलाच्या घरी राहिली.
आणि मग ती तिच्या पतीच्या बरोबर त्यांच्या नोकरीच्या कारणाने मुंबईला राहायला निघून गेली होती. मित्रांनो, मी नेहमी जिमला जात होतो आणि तेव्हा मला विमलाने पाठीमागून आवाज दिला आणि मला तिच्या घरी यायला सांगितलं. आणि मग मी पण पटकन तिच्या घरी गेलो. मग ती मला हसत हसत म्हणाली, काय रे विशाल, विसरला का आम्हाला? हा बाबा, मी गरीब, तुम्ही मोठे माणसं, पण कधी कधी आमच्या गरिबांच्या घरी पण येत जा ना. आणि किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी चहा घेऊन आली आणि म्हणाली, आता तू आरामात बस. अरे मी एकटी घरी एकदम बोर होत असते, कारण सकाळी तुझे काका पण लवकर नोकरीवर निघून जातात आणि आरव तर त्यांच्या हॉस्टेलमध्ये राहत होतो. मित्रांनो, काका एका सरकारी विभागामध्ये चांगल्या पदावर नोकरी करत होते. तर मी त्यांना म्हणालो, हो विमला काकू, का नाही, मी जरूर तुमच्या घरी कधी कधी नक्कीच येत जाईन. मग मी तिच्याकडे पाहून हलकासा हसलो आणि मग मी त्यांच्या घरातून बाहेर आलो आणि माझ्या जिममध्ये गेलो. आणि मग मी त्या संध्याकाळी अंदाजे सहा वाजता विमला काकूच्या घरी गेलो. मी तिथे जाऊन दरवाजाची बेल वाजवली. मी दोन तीन वेळा बेल वाजवली, पण कुणी पण दरवाजा उघडला नाही. आणि मग मी काही वेळ बाहेर थांबून त्याची वाट पाहिली, तरी कुणी दरवाजा उघडत नव्हतं. त्यामुळे काही वेळाने मी माझ्या घरी निघून आलो. मग रात्री आठ वाजता ती विमला स्वतः आमच्या घरी आली. मला माहीत नव्हतं म्हणून मी बारीक लक्ष देऊन आई आणि तिच्या बोलण्याकडे सावधपणे ऐकत होतो. आणि मग ती माझ्या आईला म्हणू लागली होती की जर तुम्हाला काही वाईट वाटणार नसेल तर मी तुम्हाला एक सांगू का? माझी आई म्हणाली, सांगा ना, काही प्रॉब्लेम आहे? तर ती म्हणाली, आज आरवच्या मित्राचा मोठ्या भावांच्या लग्नासाठी दुसरीकडे बाहेर गेला आहे आणि तो आता उद्या दिवसा परत येणार आहे आणि आता मी माझ्या घरी एकदम एकटी आहे आणि मला तर रात्री एकटीला खूप जास्त भीती वाटत असते, तर तुम्ही विशालला माझ्या घरी झोपायला पाठवू शकता का? तर माझी आई तिला म्हणाली की हो, काही हरकत नाही, यामध्ये वाईट वाटून घेण्यासारखे काही नाही, तुम्ही त्याला तुमच्या घरी जरूर घेऊन जाऊ शकता. मग मला आईने बोलावलं आणि मला विचारलं की तुला घरी काही काम तर नाही ना? तर मी म्हणालो की काही काम नाही. त्यांना काय माहीत की मला त्याची सर्व बोलचाल आधीच माहिती होती. मग मी रात्री अंदाजे दहा वाजता तिच्या घरी गेलो. मित्रांनो, मी जेव्हा तिच्या घरी गेलो, दार उघडलं आणि दोघे सोबतच डावा पाय घराच्या आत टाकत घरात शिरलो. मला सोफ्यावर बसून विमला आत गेली. पण जेव्हा ती बाहेर आली तेव्हा मी पाहिलं की काकूने एक निळ्या रंगाची गाऊन घालून ठेवली होती आणि बहुतेक ती रात्री आतमध्ये काही घालत नसेल. मग तिने मला विचारलं की विशाल, तुला काही खायचं आहे का? तर मी तिला म्हणालो की नाही काकू, माझं पोट एकदम भरलेलं आहे, कारण मी माझ्या घरी आता काही वेळापूर्वी जेवण केलं आहे आणि मग इथे आलो. माझे हे उत्तर ऐकून ती किचनमध्ये गेली आणि मग मी तिच्याबरोबर बोलून परत सोफ्यावर बसलो आणि माझ्या मोबाईलमध्ये पाहू लागलो आणि त्यांनी त्याचं काम आवरलं. मग विमला काकू माझ्याकडे आली आणि तिने सांगितलं की चला आता तुला झोपायचं नाही का? तर मी तिला म्हणालो की हो, झोपायचं आहे ना, कुठं झोपू? मग मी काकूला म्हणालो की मी आरवच्या रूममध्ये जाऊन तिथे झोपतो. पण तेव्हा काकू म्हणाली की तू पण माझ्याजवळ झोपी जा, तुला माझ्याजवळ झोपायला काही त्रास आहे का? मी तिला म्हणालो की मला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही दोघे तिच्या बेडवर गेलो आणि तेव्हा रात्रीचे बारा वाजले होते. बेडच्या एका कडेला विमला होती, एका कडेला मी. मग काही वेळाने ती झोपी गेली, पण मला अजिबात झोप लागत नव्हती. त्यामुळे मी माझ्या मोबाईलमध्ये गेम खेळत होतो आणि तेव्हा काकू एकदम सरळ होऊन झोपली होती. मग मी माझ्या मोबाईलच्या प्रकाशात काकूकडे पाहिले तर ती तेव्हा एकदम गाढ झोपेमध्ये होती आणि मी पाहिलं की तिचं व्यक्तिमत्व थोडं मोठे आणि बाहेर आलेले दिसत होते.
आणि ते पाहून आता माझ्या आतली अवस्था वाढतच चालली होती आणि माझी भावना पण दाटून येऊ लागली होती. मग मी थोडी हिंमत करून माझा एक हात आणि मी काही वेळाने माझ्या जागे झालेल्या भावनेला सुंदर तिच्या व्यक्तिमत्वावर ठेवला. हाताने वेळ देऊ लागलो होतो. तेव्हा अचानक काकू उठली आणि मला म्हणाली की तू हे काय करत आहेस, हे एकदम वाईट आहे. मग मी तिला म्हणालो की मला माफ करा काकू, पण मी तुम्हाला जेव्हापासून पाहिलं आहे तेव्हापासून तुम्हाला माझी बायको बनवायचं स्वप्न पाहत आहे. आणि मग मित्रांनो, माझ्या तोंडाने हे ऐकून काकू एकदम प्रभावी झाली आणि तिने माझ्याकडे तोंड केले आणि ती म्हणाली, की आता तर माझं वय झालं आहे आणि आता माझ्यामध्ये तुला असं काही भेटणार नाही जसं तू विचार करत आहेस, पण जर तुला करायचं असेल तर तू तुझी इच्छा पूर्ण करून घे. मग मी तिला हे ऐकून म्हणालो की काकू, मी रोज रात्री तुमचा विचार करतो आणि तू मला खूप जास्त आवडतेस. माझं हे बोलणं ऐकून ती म्हणाली की आता तू मला तुझी बायको बनवणार आहेस तर ठीक आहे, पण आपलं हे नातं आपल्याशिवाय कोणाला पण समजलं नाही पाहिजे. मग मी पण तिला म्हणालो की मी तुम्हाला पक्कं वचन देत आहे. आणि मग ती मला म्हणू लागली की तू जरा थांब, मी येते. आणि मग ती काही वेळाने आली आणि तुम्हाला काय सांगू मित्रांनो, ती जेव्हा परत आली तेव्हा अप्सरा दिसत होती. तिनं स्वतःला मला पाहून टाकलं होतं आणि ती मला पूर्ण शिकवायला लागली होती, कारण माझ्या हालचालीवरून मी नवीन खिलाडी आहे हे तिला कळून चुकलं होतं. काकूनी दरवाजा आतून बंद केला आणि माझ्या बाजूला येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. काकूनी मला मिठी मारली आणि पॅपी द्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. काकू उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग काकू पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, काकू काय दिसताय तुम्ही? माझी भावना आता दाटून आली होती. काकू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून काकूने मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेल्या. किचनमध्ये एक टेबल तयार होता. मी तिला तिथे बसायला सांगितलं. ती एक पोज घेऊन त्यावर बसली. मग मी त्यांचे व्यक्तिमत्व बघू लागलो. काकू बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटांनाच काकूने जीवनातून रंग सोडला आणि काकू बोलल्या, विशाल थांबू नको, सुंदर वेळचा अनुभव देत राहा. मित्रांनो, काकूंना पाहिजे तसा सुंदर वेळचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळचा अनुभव देत राहिलो आणि काकू मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, काकू माझं होणार आहे. काकू म्हणाल्या, तू थांबू नको, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी गोळी घेतली आहे. पण काकूंना सुंदर वेळचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळालं नाही. तरीही मी सुंदर वेळचा अनुभव देतच होतो. तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला.
आणि ती फार चांगल्या प्रकारे माझी साथ देऊ लागली. आम्ही त्यावेळेत पूर्ण रमून गेलो होतो आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हलचल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ येत माझा बांध फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. काकूंच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच विशाल, आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर काकू असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुझ्यासारखी काकू असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. खरंच काकू, मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी काकू मिळाली. विमलाचं माझ्यावर एवढं प्रेम असेल मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. मग मी मग ती मला म्हणाली की मी तुला कधी विसरणार नाही, कारण तू खूप चांगला आहेस. आणि मग आम्ही झोपी गेलो होतो. मी सकाळी सकाळी नऊ वाजता झोपेतून जागा झालो. बाजूला पलंगावर विमला नव्हती. मला वाटलं इथं कुठंतरी गेली. थोडा थोडा काळोख पसरला होता. मला वाटलं की लाईट तिने बंद करून ठेवली असतील. त्या काळोखात हिरव्या रंगाच्या चुडीदार साडी ती दरवाजात एका कोपऱ्यात दिसली. मी विमलाकडे गेलो. जसं मी तिला माझ्या मिठीत घेण्याचा प्रयत्न केला तशी ती माझ्यापासून दूर होत म्हणाली, विशाल आता परत नाही. तू जेव्हा संध्याकाळी येशील तेव्हा बघू मग पुढचं काय ते. मलाही तिथं थोडं कणकण झाल्यासारखं वाटत होतं. असं वाटत होतं की आमच्या दोघांकडे कोणीतरी तिसरं बघते. पण मी त्याकडे दुर्लक्ष देत तिला हसत हसत घराबाहेर पडलो. घरी पोचून चकाचक अंघोळ केली. आईने नाश्त्यासाठी पोहे बनवले होते आणि बाबा बाजारात जाण्यासाठी निघाले होते.
रविवार असल्यामुळे बाबा आज घरीच होते. बाबा आईला म्हणाले, किती मटण खा आणणार आहेत संध्याकाळी ही भाजीसाठी? तेव्हा आई त्यांना म्हणाली, नको आज नका आणू, आज अमावस्या आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या गावात अलीकडे किती आत्म्यांच्या इशाचरणीच्या अफवा पसरत आहेत, त्यामुळे राहू द्या, आणूच नका. त्यांच्या गप्पा ऐकून मी गप्प बसलो. तसंही मला आईच्या गोष्टी पटत नव्हत्या. कुठे आत्मपिशाचिनी असं काही असते का? माझ्या डोक्यात तर फक्त विमलाचाच विचार चालला होता. काल जे जे घडलं ते मनात आठवतच मला गुदगुल्या झाल्यासारखं होत होतं. नाश्ता संपवून मी आपल्या धुंदीत कॉलेजसाठी निघायला बाईक स्टार्ट करू लागलो. पण बाईक काही केल्या स्टार्ट होत नव्हती. पेट्रोल संपलेलं होतं. मग मी माझ्या मित्राला कॉल केला आणि तो मला घ्यायला घरी आला. तो म्हणाला, अरे किती दिवस अशीच बाईक वापरणार आहेस? बघ मी वर्षभर झालं ही गाडी वापरतोय आणि एकदम भारी वाटते. मला काही टेन्शन येत नाही, कारण ही बाईक पेट्रोल आणि सी एन जी दोन्हीवर चालते. तो मला ही बाईक घेण्यासाठी फोर्स करू लागला आणि खरं सांगायचं तर मलाही ती खूप आवडली होती. मी विचारलं, मी पाडव्याला घेणार आहे. मित्र म्हणाला, अरे मित्रा, नवीन गाडी एकदम छान दिसेल तुला. मनात विचार आला की थोडे पैसे माझ्याकडे आहेत, आई बाबा तर काही पैसे देणार नाही, पण आता विमला ती तर माझी झाली होती, ती मला पैसे नक्की देणार असा माझा विश्वास होता. सर्व प्लॅन डोक्यात ठरवून मी घरी पोचलो. संध्याकाळी वेळ झाली विमला काकूच्या घरी जाण्याची. मी वेळेवर पोचलोही. विमलाने दरवाजा उघडला. आसी खूपच सुंदर दिसत होती. हिरवीगार साडी, हातात बांगड्याचा चुडा, डोक्यावर भलं मोठं कुंकू, नाकात नथ. आता जाऊन आम्ही इकडच्या तिकडच्या गोष्टी केल्या. नंतर सेम काल घडलं तेच प्रकरण आम्ही वारंवार रात्रभर घडवून आणलं. मला खूपच अशक्तपणा आणि थकवा जाणवू लागला होता. त्यामुळे माझा डोळा कधी लागला आणि मला कधी झोप लागली मला कळलंच नाही. पण आज जाग मात्र मला लवकर आली. सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान मी झोपेतून जागा झालो. बघतो तर काय, विमला घरामध्ये नव्हती. मला वाटलं असंच कॅज्युअली कुठे गेली असेल, त्यामुळे मी जास्त विचार केला नाही. अर्धा तास तिची वाट बघितली तर ती परत आली नाही.
शेवटी साडेसहा वाजता मला वाटलं गेली असेल कुठेतरी जॉगिंगला. मी गप्प दरवाजाची कोंडी लावून माझ्या घरी जाण्यासाठी निघालो. घरी पोहोचलो, अंघोळ वगैरे केली. संडे असल्यामुळे कॉलेजला जायची गरज नव्हती आणि बसलो निवांत. पण दुपारी घराची बेल वाजली. आईने जाऊन दरवाजा उघडला तर दारापुढे विमला काकू उभी होती. आई म्हणाली, या आत या विमला. आत आली, तिच्या हातात दोन बॅगा होता. मनात विचार आला, कुठे चालली काय माहीत, मग माझं संध्याकाळचं कसं होणार? माझ्या मनात तोच विचार चालू असताना आईने विमलाला विचारलं, काय विमला कुठे चाललीस? तेला तेव्हा विमला मला म्हणाली की कशाला कुठे जाते, चार दिवसाआधी मी आणि माझे पती आम्ही माहेरी गेलो होतो. आई म्हणाली, का मस्करी करते विमला, आता गेल्या परवाच तू माझ्या घरी आली होती आणि विशालला घरी कोणी नाही म्हणून माझ्या घरी पाठव असं म्हणाली होती. मी विशालला दोन दिवस तुझ्या घरी सुद्धा पाठवलं. मी पण लगेच पुढे आलो, का विमला काकू का खोटं बोलताय, मी आलो नाही का दोन दिवस तुमच्या घरी? त्यावर विमला काकू म्हणाली, तुम्ही दोघं आई लेक वेडे झाले की काय? मी का खोटं बोलणार, खरंच मी आजच आली आहे. नाही विश्वास पटत ते हे बघा तिकीट माझ्याकडे, जाण्याची आणि येण्याची दोन्ही तिकीट आहे. शिवाय तुम्ही माझ्या पतीलाही कॉल करून विचारा. आईने डोक्याला हात लावला आणि सोफ्यावर बसली. म्हणाली, बया तर आता पिशाचीने माझ्या घरावरती डोळा ठेवलाय तर. पिशाचिनी म्हणजे मी दोन दिवस संध्याकाळी त्या दोन रात्री एका कर्णपिशाचिनीला सुंदर व्हायचा अनुभव दिला होता. मला काहीच कळत नव्हतं. घाम फुटला होता. मी भूतप्रेत मानणारा माणूस थक्क होऊन खाली बसलो आणि आमच्या घराला निवडलं आणि मला निवडलं याचा अर्थ काय? माझे हात थरथर कापत होते. मित्रांनो, या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.